चला, नंदी देवताला नमन करून आता आपण सरकूया पुढे. अरे, माणगावरून आले ना? माणगाव, बरोबर. आपली संस्कृती परंपरा दाखवत आहेत. मातीचं सुबक त्याला आकार दिला जात आहे. ही आहे कुंभाराची खासियत. इथे दादा ते बनवत आहेत आणि त्यांच्यावर त्यांना छोटा आहे निधी हेल्प करते. कसा का शेप घेत आहे बघा.
हॅलो मंडळी, आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. यापुढे व्हिडिओमध्ये पाहूया.
हॅलो मंडळी, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आहे सुट्टीचा वार आणि त्यानिमित्ताने आपण चाललो आहोत परेलला, मुंबईमध्ये परेलला Nare Park. इथे आपण का चाललो आहोत, इथे का चाललो आहोत, त्याचं मुख्य कारण म्हणजे माणगाव. माणगावातील रहिवासी शेतकरी आपली संस्कृती, आपली खाद्य संस्कृती, परंपरा हे घेऊन आलेले आहेत आपल्या मुंबईमध्ये. त्यांची संस्कृती, परत त्यांचं राहणीमान, ते उद्योजक, हे काय काय आहे ते एक्झिबिशन एक्सप्लोर करायला आपण चाललो आहे. तर येस, माण महोत्सवाला येस या आपण माण महोत्सव एक्सप्लोर करूया. इथून ठाण्यावरून परेल, परेलवरून Nare Park. या माझ्यासोबत माणगावाला, मुंबईतील माणगावाला माणगाव महोत्सव एक्सप्लोर करायला. चला मंडळी, आपण ठाण्यावरून आलो आहोत महोत्सवाला, Manndeshi Mahotsav परेलला. या पुढे एक्सप्लोर करूया. Manndeshi Mahotsav संध्याकाळी लाइटिंगला मजा येणार आहे. संध्याकाळच्या वाजल्या 5:30. या आपण एक्सप्लोर करूया. महोत्सवाला आलो आहे आणि आपली बघा स्वागताला कोण आहे, नंदी देवता.
पिंगळा आहे, वासुदेव आहे, नंदी बैल आहे.
आपले ज्योतिष भविष्य जाणून घेण्यासाठी इथे कौल लावला जातोय. माण गावाची अशी संस्कृती. वा. चला, नंदी देवताला नमन करून आता आपण सरकूया पुढे. वासुदेव सुद्धा आहेत तिथे. महोत्सवाला गर्दी आहे. या पुढे स्टॉल इकडचे एक्सप्लोर करूया. पहिलं स्टॉल तांबोली हल्दी कुंकू. तांबोळी हल्दी कुंकू हे काय स्पेशल आहे.
ओरिजिनल हळदी कुंकू आहे, बरोबर?
एकदम ओरिजिनल.
तांबोळी हळदी कुंकू. मागे बघा फोन नंबर सुद्धा आहे. जिया बँगल्स कसे दिले? 50, 100 असे वेगळे भाव आहेत. जिया बँगल स्टोअर. असं काय स्टॉल आहे, संस्कृती, माण देशाची संस्कृती दाखवत आहेत. म्हणजे माणगावरून आले ना, माणगाव बरोबर. आपली संस्कृती परंपरा दाखवत आहेत. हा, माण तालुक्यात बरोबर, सातारा माण तालुका. अशी यांची काय परंपरा माण तालुक्याची. जरा झूम करून दाखवतो. जात्यावरच्या ओव्या, जात्याच्या ओव्या गात आहेत, पारंपरिक पद्धत. गाण्यावरची गाणी. झाडू, झाडू प्रोडक्ट घरगुती, महालक्ष्मी केरसुणी सेंटर, सातारा खटावचे. असं काय केरसुणी आहेत बघा, इथे बांधल्या जातात. केरसुणी बांधल्या जात आहेत ना, ताई बांधतायत, दादा सुद्धा आहेत,
स्वतः बांधतोय.
स्वतः बांधतोय. कशी दिली केरसुणी?
केरसोनी छोटी आहे 50 रुपये, मोठी आहे हे 100 रुपये, त्याच्यापेक्षा मोठी आहे.
बघा ही 100 आहे, नारायणच्या शाळेत ही 50 छोटी आणि ही 200 रुपये. बघा लगेच बांधून दिले जातील. 50, 100, 200 आपल्या समोरच आहेत. तू लोखंडी वस्तू
त्यात परवडत नाही.
स्वयंपाकासाठी,
किती देणार मग?
काय कढई आहे, तवा आहे, सुरी आहे,
300 रुपये घेतला त्याच्या.
मोरी आहे, लोखंडी वस्तू माणगावाचे.
70 घेतला, 300 रुपये.
लाकडी हस्तकलाकार, मुक्काम पोस्ट औ, तालुका खटाव, जिल्हा सातारा, यादव साहेबांचे पोळपाट लाटणं. बघा इथे असं काय इथे बनवलं गेलंय दिवसभरामध्ये आणि मग इथे विकायला ठेवलेलं आहे. कसे दिला लाटणी?
100 आहे, 120 आहे,
100, 120च्या रेंजमध्ये.
रवी 150 रुपये आहे.
नवीन 150 रुपये. आर्ट्स बघा अशी काय भांडी बनवलेली आहे टेराकोटामध्ये. या स्टॉलला बरीचशी अशी गर्दी आहे घेण्यासाठी. पुढेचा भरपूर असे प्रोडक्ट आहेत.
तेलाची फोडणी घालताना.
हे बघा, आणि तशी भांडी बनवलेली आहे. आत्ताच बघा ही भांडी बनवली गेलेली आहे. संकेत टेराकोटा आर्ट्स.
किती लिहिणार? 220 सांगितले, ह्याचे 200 लावते आणि ह्याचे 350.
200 लावा.
Prices, rate card.
370 370 लावते, तरी पण कमी करते, 330 लावते.
ओ गणपती बाप्पा कसे आहे लहान? हा, अच्छा, 100 आणि 180.
140 ला हा 180 ला.
विकली बास्केट नंबर दिलेला आहे, बघूया. फुल्स गोल्ड, फुल्स गोल्ड म्हणून असं काहीतरी.
400 रुपये, 100
ही बघा, ही कुंडी पूर्ण दगडाची, स्टोनची, नाशिकचे ते भरपूर असे प्रोडक्ट आहेत.
600, 400 रुपये घे. 500,
तर जरा झूम करून दाखवतो.
100 रुपये दे.
हे बघा, असं काय कुंड्या आहेत, हेवी येते एकदम, भरपूर अशा हेवी आहेत. हे जातं बघा दगडाचं कुंड्या, पोळपाट लाटणं दगडामध्ये एकदम, खलबत्ता, पाटा वरवंटा.
400,
आणि हा मोठा कसा हो?
900,
900. हे का पाटा वरवंटा आहे, पूर्ण स्टोन मध्ये ना? पूर्ण स्टोन आहे दादा.
1450, 700 रुपये.
आणि वरचा लहान 700 आणि 1450. बघा नंबर दिलेला आहे,
लवकर लवकर या, स्टॉक संपला.
लवकरात लवकर या. कलाकार नंबर दिलेला आहे. त्यांचे असे काय प्रोडक्ट आहेत. कशी काय लाटणी दिली ताई?
120 ला.
आणि पोळपाट
700.
700 आणि 120. आणि बघा अशी इथे काय कलाकृती केली जाते. बघा दादा तयार करतात. ते आपण काय करतात, तयार करतात दादा? हा, बॉडी मसाज. बॉडी मसाज साठी हे का बॉडी मसाज छान असं इथेच तयार केलं जातं लाकडावरती. आणि आपल्या भाला वगैरे सुद्धा आहे. छान असे प्रोडक्ट. समग्र गाडी गारडी त्यांचे प्रोडक्ट बघा.
अहो नाही नाही, आम्ही बघायला
त्याला बघायला माती निघतच नाही बघणी आमचं. आम्ही हातानं बनवायची वस्तू काय
हे बघा खलबत्ते,
ते कसलं पण मऊ आणून फॅन लावून आणायचे आई असं
भरपूर असे प्रोडक्ट्स आहेत. इकडे असं खलबत्ते आणि जाती
खलबत्ता.
750 ला खलबत्ता, लहान साईज.
एवढा मोठा येतोय वे ताई, नुसता चौकटीत आम्ही 300.
नंबर दिलेला आहे. पोळपाट लाटणं सुद्धा आहे. स्टिकर चपलाचं कलेक्शन बघा, बऱ्याचशा प्रकारच्या चपला आहेत. आमच्या चपलांची खासियत वरती डिस्प्लेच्या बघू शकता. आणि इथे बघा उकडीकरांच्या चपला, भरपूर अशा चपला.
तुम्ही काय म्हणताय?
कुंभार ग्रामोद्योग, कुंड्या, ही लोणचीची भांडी पूर्वीची चिनी मातीची.
भरपूर असं कलेक्शन आहे. मातीची भांडी फायदे बघा, इथे एक बनवलेलं आहे. आणि यांचा असा काय घोंगडी उद्योग, पुढचं स्टॉल आहे घोंगडी उद्योगाचं. बघा, घोंगडी इथे स्वतः विणली जाते, हे त्यांचं इन्स्ट्रुमेंट आहे, इथे बनवली जाते. बऱ्याचशा घोंगड्या आहेत मागच्या साईडला आणि इथे असं बघू शकता. हात घोंगडी पहिला स्वनिर्भर ग्रुप ऍड्रेस दिलेला आहे आणि नंबर सुद्धा आहे. असे काय छान असे यांचे प्रोडक्ट, छान छान प्रोडक्ट आहे, हँडमेड सगळं वरती पुढे. हे बघा, हे खेळण्याचे 100 रुपये. सगळी लाकडीच आहे, बरोबर आहे? लाकडी बांबूचे बनवलेले आहे. हा बघा ना, फ्लॉवर पॉट केवढा अट्रॅक्टिव्ह आहे. किचन्स वगैरे असं भरपूर आहे,
आपण घ्यायला पण पाहिजे.
लाकडी बांबूचे बनवलेले किचन्स. माण महोत्सवामध्ये माणगावची परंपरा, तालुका माण.
ते ना मध्ये
हे बघा आलेले आहेत
दोरी पकड.
बैलगाडी, जणू गावची संस्कृती इथे दाखवते. माण महोत्सव एक्सप्लोर करताय, त्यानिमित्ताने गावची संस्कृती आपल्या मुंबईमध्ये बघायची असेल तर माण महोत्सवाला या. गावची विशेष बैलगाडी हे बघा, बघू शकता. या अजून बाकीचे स्टॉल एक्सप्लोर करूया, काय काय ते बघूया. आर्ट गॅलरी, भरपूर आर्टचे असे प्रोडक्ट
माझ्या मग तुला उद्या नको, सकाळी नाश्ता बिस्ता काय करणार, मध्ये तयारीत या.
बघा इथे बघू शकता. अमृता आर्ट गॅलरी
आई काय येणार उद्यासाठी तुम्हाला खायला? आई माहिती जेवण.
भरपूर असे आर्टचे प्रोडक्ट आहेत. अमृता आर्ट गॅलरी. एक मिनिट, हो बॅकग्राऊंडला असं बघू शकता, भरपूर असे आर्टचे प्रोडक्ट, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. याच्यातलं कुठचा आवडला त्यांना संपर्क साधू शकता. मस्त आर्ट प्रोडक्ट आहेत. वॉल माउंट, अरे वा, जसं सुंदर आहे. हे बघा इथे छोट्या छोट्या बॅग्स, पॉकेट बॅग्स,
असे वारली बॅग्स आहे, अशी पैठणीची बॅग्स आहे.
मागे शोल्डर बॅग, पैठणी कसे आहे, काय प्राइस याची ताई?
हा, त्याची 200 आहे.
अच्छा
त्याच्यामध्ये आतमध्ये एक अजून एक जीप आहे.
अच्छा, अजून एक पॉकेट फंड सुद्धा आहे,
हा, पॉकेट्स पण आहे. हे वारली आहे.
कॉम्पॅक्ट आणि उपयुक्त आहे. अच्छा,
हे 70
70 rupees होते. छान छान. आणि आपण इथे मागेच बघू शकता, सुंदर असं कलेक्शन आहे. आपला शॉप नंबर काय म्हणाला?
15.
15. नक्की भेट द्या आणि खरेदी करा. गृह उद्योग, भरपूर असं गृह उद्योगामध्ये सँडल, चप्पल, बूट, मेल फिमेल. कुंभार आर्ट्स. आपल्या बरोबर एक छोटा कुंभार आहे. बघा कशी काय तो वस्तू बनवतोय. हे बघा, या जात ह्याच्यावरती बनवलं जातंय. आणि आपल्यावर एक छोटे कुंभार सुद्धा आहे. बघा त्यांनी बनवलेली ही वस्तू. हॅलो, हॅलो, दीदी आहे. बस असं छोटस मडकं बनवलं जात आहे मातीचं, सुबक त्याला आकार दिला जात आहे. ही आहे कुंभाराची खासियत. इथे दादा ते बनवत आहेत आणि त्यांच्यावर त्यांना छोटा आहे दीदी हेल्प करते. कसा का शेप घेत आहे बघा. आणि त्या कुंभार आर्ट्स नंबर डिस्प्ले केलेला आहे. त्यांचे प्रोडक्ट्स काय झालेत बनवून ते दाखवतो थोड्या वेळातच. बनवून झाल्यानंतर असे काही प्रोडक्ट दिसतात. भरपूर असे छान असे प्रोडक्ट. एक मिनिट, जे मागेचा बघू शकता. हे कुठचं आपला मटेरियल आहे दादा? हा, अच्छा. बघा इथे नंबर डिस्प्ले केलेला आहे. ही छोटी कोणा तुमचे आहे का? हा, मी बघितली, चांगली हेल्प करते. ओके. तर हा सडी तांदूळ, बऱ्याच प्रकारचा तांदूळ आहे. पोत्यावरती तुम्ही नाव बघू शकता. ओपन म्हणजे पाहिजे असेल तर बघा, बासमती 80 रुपये किलो. हा कुठचा आहे? एक काळी मसुरी 80 आणि इंद्रायणी 80. बघूया जरा स्मेल कसा येतोय बासमतीचा. हा हा, छान आहे. बऱ्याचपैकी तुम्ही फोटोला वगैरे हे परमाण हार बघू शकता. काय मटेरियल असतं हे, कुठचे असतात? हा, हे काय श्री शक्ती ऑर्गॅनिक सुद्धा आहे. 120 रुपये हार. इथे असं काहीतरी मटेरियल दिसतंय. हार आता दादा बिझी आहे. दिसलं कल्पतरू नीरा फार्म मलिंगड. ताजा ताजी बघा नीरा काढली जाते सकाळी. ताडी त्यांनी अशी एक फिल्म, शॉर्ट फिल्म दाखवलेली आहे आणि त्यांच्याशी प्रोडक्ट बनवले जातात. डेट फार्म, हे डेट्स आहेत आणि पुढचं त्यांचं प्रोडक्ट कुठचं ते बघूया.
आता आपण
याच्याबद्दल बोलतो, नीरापासून बनवलेला गूळ आहे. आता आपण जी फिल्म बघितली, शॉर्ट फिल्म, त्याच्यापासून हा बनवलेला गूळ आहे. गूळ हा त्यांचा प्रोडक्ट आहे.
त्यानंतर ती नीरा आपण परेलमध्ये गूळ बनवण्यासाठी घेतली.
फूड प्रोडक्ट नंबर दिलेला आहे. त्यांचे प्रोडक्ट बघा काय. ज्ञानेश्वरी फूड्स. हे का ज्ञानेश्वरी मूग नाचणी. हे काय हो दादा? नाचणी बॉबी. ते फ्राय करून आपल्याला स्नॅक्स भेटतात. असे त्यांचे प्रोडक्ट आहेत. जे स्टॉल बघितलं त्याच्यामध्ये आंबे मोहर, इंद्रायणी, बासमती, हातसडीचे तांदूळ. इंद्रायणी कसा म्हणाला दादा? हा तांदूळ हे कसं म्हणाल इंद्रायणी? अच्छा. आणि आंबे मोहर आणि हा बासमती आहे ना? हे 90 रुपये पाकिट कसं? 1 किलोचं? 1 किलो. बघा, असे काय रेट्स आहेत त्यांचे. कॉन्टॅक्ट नंबर ऑलरेडी तुम्हाला दाखवलाय. मखामिल असा का ताईंकडे आहे. आणि हे बघा प्रोडक्ट कशी बरणीचं 200 रुपये, वेगळ्या फ्लेवर मध्ये आहेत. आणि हे पाकिटमध्ये 200 रुपये. कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, वेबसाईट सुद्धा आहे. आवडल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा. हस्तशिल्प केंद्र, स्टॉल नंबर 27. हे कुठच्या मटेरियल पासून बनवले ते? हत्ती बघा, पिगी बॅग, अट्रॅक्टिव्ह, डोरेमॉन, लहान मुलांना आवडता कार्टून आहेत त्याचे. छान असे प्रोडक्ट. भोर हस्तिशिल्प केंद्र, प्लॅनेट्स, फ्लॉवर पॉट्स, छान असं प्रोडक्ट आहे. बघा, गावची परंपरा, माणगाव रहिवासींनी त्यांची संस्कृती इथे आणलेली आहे. शहरामध्ये आपण Parel मुंबईमध्ये बघू शकतो. या बाकीचे स्टॉल एक्सप्लोअर करूया, थोड्याच वेळात भेटूया.
मंडळी, या व्हिडिओचा पार्ट 2 लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे, तो स्टे ट्यून. आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की याला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.